सांभाळा हे तुमचे तुमचे लेकरं, माझी मी काही करीन.
मग तेव्हा सांगायचं ना मला. तुझा Iphone आहे काय तो? बरं आहे बरं आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता साडेनऊ वाजले आणि आंघोळ वगैरे झाली मित्रांनो. मस्त पैकी नाश्ता करायचा. नाश्त्याला काही मला पण माहीत नाही. तनुला ते गेली बिस्किट आणायला, त्यांना पैसे पाठवले, मी ते गेली बिस्किट आणायला. त्यांना आणि परी गेली आणि पप्पा ते पण चालले बाहेर कामाला. मित्रांनो माझं काम झालेलं नाही तुझं, आता डेचं काम स्टार्ट होणार थोड्या वेळाने. मला सकाळीच फोन आला त्या कामाचा, आता जावं लागेल. पहिले नाश्ता करतो आणि मग निघतो. एक तर मित्रांनो मी रातभर जाग आहे, त्यात माझा आवाज थोडासा चेंज झाला असेल, तुम्हाला वाटत असेल आवाज चेंज झाला आहे. दादूला पाठीमागे झोपले, मम्मी तिथं किचनमध्ये काय नाश्ता बनवले बघू. मम्मी काय बोलत नाही मित्रांनो माझ्यासोबत एवढी. आले वाटतं तरुण ते आले आले बिस्किट देऊन आले. अजून काय आणलं? काय काय आणलं? काय काय आणलं भाऊ? बरं काय आणलं ते चावी?
मग काय दुकानात तिला फेलाय येईन का ती तशी?
हां भाकर खायला नको, चावी बरं खाता येते. हा
तिला तिचा मोबाईल हातात लागत होता पाहिला ना.
तिथं मग त्या मामाला पैसे मारले का नाही?
भारी झाले ग शेवया.
तुझा Iphone आहे काय तू? बरं आहे बरं आहे. Iphone आहे का? हा माझा Iphone इकडे
आई त्या सासऱ्यानं खाल्ले.
म्हणजे माझा तुझा आहे काय? आणि माझा का? हा यो तुझा आहे, मग माझा कांता आहे?
डब्यात
<laughs> ते तुझं माहिती माझं आहे का? बरं बरं. पैसे मारले का?
त्याला टाकत वरून
किती मारले? दोन मारले का? हा का? काय काय आणलं?
मोबाईल खायला.
अरे आणलं काय काय म्हणतोय मी.
मी खाल्ला ना.
हा खायला काय आणलं? खायला
साखर टाकली, थोडं दूध टाकलं शेवयामध्ये.
चप्पल नाही आणली तिकडून?
हा दूध टाक.
बिस्किट नाही आणली का?
हम्म.
का ग कुठे आहे म्हणे? फ्रीज वर.
मी खाल्ले. हे बाय, इकडं बाय.
बाबाने घेतले. घे लाईट. नाश्ता मित्रांनो मटकी सुकी भेंडी भाकर, इथं
हा, मग होते त्यात लोक नाही का?
गार पाण्याने चव जाते गरम.
चहा, इकडे तनू, इकडे बिस्किट. कुठलं काय तुला मा कुठलं घेतलं का? सुकी मटकी इथं घेऊ ना, खाऊ का? हा दे. नाश्ता झालाय मस्तपैकी आणि आता निघलोय मित्रांनो आपल्या कामावर.
इथं काय माहिती का मित्रांनो, इथं उद्याचं नियोजन आहे. उद्या नाश्त्याचं नियोजन आहे सकाळच्या, ते आताच करावं लागत आहे. मग मग काय असं. इथं अभि आराम करते, इथं तनू खेळते, या फोनवर बोलते.
आणि जरा कुठं काय करतो, दिवस करायचं मग ते तिथं नेहमी आवळ्या बावळ्या करतो.
काय करते मी मित्रांनो, दोन तीन रील्स बनवल्या आणि तेवढ्या ते उठलं. एक रील्स बनवता बनवताच दिलं द्यावं लागलं सोडून तनुची माझी. आली का इकडं? मान तुला पण इथं चालते.
कसं होत नाही का तसं? आणि तसं नाही केलं काय होईल? बंद ते बंद होईल.
काय त्या बापाला काय ते बंद होईल का नाही?
तसं नाही केलं ते बंद होईल.
हा चाल, मी चालते तुला, चाल.
मला खरंच हसा येते.
व्हिडिओ काय झालं?
हा मी तिकडे पाठीमागे होताना पडेल आणि तुम्हाला दाखवते त्या व्हिडिओ मध्ये बरोबर मी वर वरून खाली वर करून पाड डायरेक्ट व्हिडिओ बनतो ते आणि मला दाखवतो तुला खाली.
मग चालू झालता का तो व्हिडिओ? तुम्ही दिसले का त्याच्यात?
त्यांनी इंस्टा व्हिडिओ बनवली आणि तिला मला दाखवायचं होतं, मी मागं झोपेल, मला सुद्धा नाही पार, मी मी तर असं पडेल पार कुंभकर्णावानी, आणि ती मला दाखवली. मला एवढी हसाय आली तिचा व्हिडिओ पाहून, लय म्हणजे लय हसाय. हा तो आयफोन आहे काय? मला घेशील ना? होय मला आयफोन घेशील? हे तुझं आहे, मला घेशील? हा हे तुझं आहे, तू मला घेशील का? मला मला आयफोन घेशील? घेशील ना? मी आपला मित्रांनो मी आपला उताना मला मला त्याची सुद्धा नाही, काहीच नाही. अरे व्हिडिओ चांगली, व्हिडिओ चांगला आहे. तिने तिचा सुधारवला व्हिडिओ, व्हिडिओ दुसरा काढला ते बरोबर आहे, तिने तिचा व्हिडिओ सुधारला, पण मला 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 माझी माहीत करत मला. अरे मी इकडे मा पाडी मा उताना पडेल असा खाली, माहीत सुद्धा नाही. अरे मला आणि तू कशाला मला दाखवते अशी? खरं यार मित्रांनो लय हसाय आली मला. मी जेवता जेवता लय हसले आणि आता लय हसले खतरनाक. त्यांना मला आली. हा मला आली. तिला दाखवत नाही मित्रांनो मी, ती ना एक काम करू राहिली, जरा अर्जंट काम आलं होतं तिला, त्याच्यामुळे ती अर्जंट काम करू राहिली. तणलं
नाही मला बोलत असे ना, म्हणून मग तुमच्याशी बोलू वाटत नाही.
बोलू नको, बंद बंद, मी बंदच जातो.
नका बोलू, चला बंद आजपासून बंद बंद.
तू बोलली माझ्यासोबत, मी नाही बोललो, मी नाही बोललो, मी नाही बोललो, कळलं का?
तुम्ही बोलले माझ्यासोबत, कळलं का? मी नाही तुमच्यासोबत. ती मातीत गेली पा.
मग खेळते माती, खेळते हे इथे खेळते मित्रांनो, ती पाहिजे जाऊ दे, खेळू दे माती. मोबाईल पाहण्यापेक्षा माती खेळल्यावर बरं आहे. काही नाही दादूला मित्रांनो एक झोपवले आहे बाहेर तुमच्या पाळण्यात. स्पष्ट बोलत जायचं माणसाने आणि खरं बोलायचं खरं. हे असं बळत नाही म्हणायचं भाऊ तुम्हाला लय आवडतो आणि तू लय चांगला, मतलब मतलब पुरतं बोलायचं, मतलब झालं का? तू कोण रे भाऊ, कोण आला तू? अशी गंमत ती. आता मी तुला पाचशे हजार रुपये देऊ दे लगेच. हा हा खाऊ खाऊ काय करू तुमच्यासाठी खायला, काय बनवू आज मटण आणतो चाल तुमच्यासाठी बिर्याणी.
ते मला हजार दिले ना तरी मी नाही आणणार, नाही करणार बस.
अरे पण मी देणार नाही,
मग तुम्ही असं म्हणते का पैशासाठी नुसतं?
मी देणारच नाही ना.
किती पैसे दिले सांगा तुम्ही आतापर्यंत?
लय पैसे दिले मी तुला, मोकार मोजवणार नाही कधी, एवढे पैसे दिले.
किती दिले सांगा ना. मी जर बोलायला लागले ना मग बघा, करा व्हिडिओ बंद मग बोल.
बोल ना व्हिडिओ काय लागू चालू राहू दे. मा मा डेलीचं रुटीन आहे, मा ब्लॉग आहे तू दररोजच आहे, मा मला करणं आहे ती.
तू नाही केलं तरी तू चार तासामध्ये तू जर अर्ध्या सेकंदाचा तू अर्ध्या मिनिटाचा ब्लॉग शूट करते म्हणलं मला गरज नाही ना ती, तुला गरज नाही त्याची, तुला फरक पडत नाही त्या गोष्टींचा.
करा. तुम्हाला काय फरक आहे? तुम्हाला मोठं होऊन घ्यायचंय ना,
मला मोठंच व्हायची, मला नाही राहायचं बारीक, मला व्हायचंय मोठं.
तुम्हाला मोठं व्हायचंय ना.
तू ऑलरेडी मोठी ना भाई, आता तू काय मोठी होशील, बरोबर नाही?
मला दिल्या ना देवाने त्या परिस्थितीत त्या आहे ना त्या, मी त्या खुश आहे बस.
कोणती परिस्थिती? अरे माझ्याशिवाय तुला कोणी विचारेन का तुझी परिस्थिती कोण राहील?
हा
मी नसलो तर मी नसलो मी जर मेलो समजा तू काय परिस्थिती राहील तुझी, कशी जगशील?
मग द्या बरं सोडून विचारित त्या मला, द्या सोडून. जगलच ना मी का मरण.
अरे काय ती झाशीची राणी होती आणि काय तू लढ लढ, अरे तू लढ, मला त्याच्यामुळे तुला बोलवतोय. मी जर उद्या मेलो तर तू काय करशील? तुझ्या काय झालं तर पाहिजे कम से कम. नाही काय तर संध्याकाळची संध्या संध्याकाळ सकाळची भाकर तर तुझ्या तयार झाली पाहिजे ना, म्हणून तळमळ करतो मी. आणि तुला वाटत का नाही नाही काय मी काय करते मी काय करते आणि तुमच्या तुमच्या राहिलं का मा आणि तुम्ही असं तुम्ही तसं
आणि ज्यांनी चोच बनवली ना, ज्यांनी चोच बनवली ना त्यांनी चारा पण बनवलाय, कळलं का? असं काही नाही.
कोण चारा बनवलाय
हा मी म्हणते ना मग तुम्ही द्या सोडून, पाहू मी मरते का जगते, द्या सोडून चला.
मग तू दे सोडून मला काय, मला मी मला काय विचारतो, तू दे सोडून दे सोडून धरून राहिले तुला.
सांभाळा हे तुमचे तुमचे लेकरं, माही मी काही करी तिथं ते जाऊ दे, खेळू द्या, माती खेळले चांगले ना.
मग मग मोबाईल देऊ पाहिजे तिला का
मग ती लगेच मोबाईल पाहणार आहे का आल्यावर घरात? उन्हात तापू द्या ना दवाखान्यात.
तुला सावलीत खेळ बाबा, हे इथं खेळ ना, इथं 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 खेळा अबे, इथं खेळा, इथं किती भारी बरं बाय बरं माती. हा अशी सावलीत इकडे देऊ ते. फायनली मित्रांनो नऊ अकरा झाली आणि जेवण रेडी झाले. मी थोडा बाहेर गेलो मित्रांनो कामानिमित्ताने, पण एवढे फोन केले बास रे बास, चला जेवाय चला जेवाय चला जेवाय. काय जेवायला बनवलं काय माहिती, मटण असं तर बरे, बिर्याणी खाऊशी वाटली यार मित्रांनो मला असं वाटतं बिर्याणी खावा, कारण मासे नाही मित्रांनो मला मासे आवडत नाही यार. तन्ने तिने पाहिलं का मित्रांनो सगळा रा राडा करून टाकला. मम्मी ना मित्रांनो, मम्मी आपल्यासोबत काही बोलत नाही एवढी. त्या दिवशी जरा झगडे झाले ना त्याच्यामुळे मम्मी बोलत नाही माझ्यासोबत. आणि त्याच्यात हिला हिला आज माझ्या घरी बोलत हिचंही पण फुगून माणसाला तेव्हाच फुगत यार मित्रांनो. काय असं
तुम्ही होते कुठे ते सांगा पाहिजे.
कुठं होतं म्हणजे किती वाजले?
किती वाजले?
नऊ वाजून अकरा मिनिटं नाही तेरा मिनिटं झाली.
एक मिनिटात आले.
हे काय करू राहील तू उद्याच?
तुमच्या उद्या नाश्त्याची सोय
काय बाळा काय करू राहील सांग ना.
दिसत नाही काय करू राहिली?
ते हेच ना धिरडी पा.
इडली इडली चटणी तेवढी आहे, तेवढं बनवलं.
हा हा इडली कर का रे भाऊ. आता पहा मित्रांनो काय केलं होतं सांगा. हे मला हानी ती काय केलं होतं तुला जेवायला मित्रांनो? मस्त पैकी शेवभाजी, इथं बेसन आहे, इथं चपाती आहे, इकडं तनुलय खायला. त्यांना काय रे जेवायला? बेसन का पिठलं? <laughs> पिठलं पिठलं काय पिठलं? पिठलं नाही माहिती बाबा, त्याला बेसनच म्हणते. हा पिठलं नाही बेसन. जेवण झाले मस्तपैकी, तरी चालली इकडे मस्तपैकी भांडे घासायचं काम डायरेक्ट टाकीवर. हे बघा मित्रांनो टाकी भांडे घासत आहे. तर चला तर मित्रांनो आपला ब्लॉग आधी सेंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तुम्हाला बाय कर ना, बाय. चला मित्रांनो फायनल मित्रांनो नाश्ता आपले नाश्ता झाला.